खान्देश स्पीड न्युज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
आपको जब खड्डा खोदने के लिए रोहिणी लेके गए थे, तो वहाँ पे खड्डा खोदने के लिए आपको जो साहब थे, उन्होंने कितना बाय कितने का खड्डा खोदने का बोला था?
हाँ, ले गए। हाँ। उसने बोला कितने की लकड़ी दी थी साहब, उस लकड़ी के हिसाब से खोदा हमने। हम जानते नहीं कुछ नहीं, लकड़ी दे दी थी।
लकड़ी दे दी?
हाँ, लकड़ी के हिसाब से इतना खोद दो, मान लेंगे। रोज आता साइड पे, रोज नाप पकड़ता उसने।
ऐसा टेप बीप का नाप नहीं दिया था कि अपना जैसा पत्ती का नाप?
हाँ, लकड़ी दिया और उसने रोज आया था, रोज ही देखा।
लकड़ी के नाप से?
हाँ, लकड़ी दी उसने, लकड़ी के नाप से हमने खोदा। हमारे को बाकी मालूम नहीं है। और अभी ये बदल रहा था, पैसे नहीं दे रहा।
अखेर वन विभागाच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी सहीनिशी दिले पत्र. वंचित बहुजन आघाडीचे मजुरासोबतचे ठिय्या आंदोलन स्थगित. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शिरपूर तालुक्यातील रोहिणी परिमंडळ क्षेत्रात मध्य प्रदेशातील मजुरांच्या साहाय्याने वन विभागाच्या 7 ग्रेडमध्ये कॅपमा योजनेअंतर्गत झाडे लावण्यासाठी खड्डे खोदण्यात आले. खड्डे खोदून 1.5 ते 2 महिना उलटले, पण मजुरांना जबाबदार अधिकाऱ्यांनी मजुरी दिली नाही. मजुरांनी याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना सर्व मजुरांच्या सहीनिशी तक्रार केली, पण न्याय मिळाला नाही. शेवटी मजुरांनी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष व तालुकाध्यक्ष यांना भेटून न्याय मिळवून देण्यासाठी विनंती केली. वंचित बहुजन आघाडीने मजुरांना सोबत घेत वन विभागाच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. ठिय्या आंदोलनाच्या चौथ्या दिवशी वन विभागाच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर ठिय्या आंदोलन स्थगित करण्यात आले. पण या प्रकरणातील दोषी अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाईबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लेखी पत्रात प्र सुद्धा काढला नाही. या प्रकरणात वरिष्ठ अधिकारी नेमकं कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करताय आणि का? कुंपणाने शेत खाल्लं असे एक ना अनेक प्रश्न तालुक्यातील सुजाण नागरिकांना पडले आहेत.
रोहिणी परिक्षेत्रामध्ये झाबुआ येथील मजुरांनी जे खोदकाम काम केले होते, त्या कामाची मजुरी न मिळाल्यामुळे फॉरेस्ट कार्यालय शिरपूर येथे त्यांचे ठिय्या आंदोलन चालू होते. त्या ठिय्या आंदोलनाला 19 तारखेपासून वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला व त्या पाठिंबा दिल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या या कार्याच्या अनुषंगाने फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी आज रोजी ते आंदोलन संपवण्यासाठी एक परिपत्रक दिलंय. त्या परिपत्रकानुसार 7 ग्रेडमध्ये ह्या ज्या मजुरांनी काम केलेलं आहे, त्या कामाच्या बाबतीत फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी जे काही काम दाखवलंय मजुरांचं 0.46 असं खोदकाम दाखवून त्यांची मजुरी कमी दराची दाखवून त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. प्रत्यक्षात मजुरांनी 0.091 घनमीटरचं काम केलेलं आहे. जो 31 रुपये दर आहे तो न देता 16 रुपये दर दाखवून त्यांच्या मजुरीवरती अन्याय केलेला आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडी त्यांना न्याय मिळवण्यासाठी पुन्हा याच्यासाठी आंदोलन करेल याची नोंद घ्यावी.